हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हिरव्या भोपळ्याची कोफ्ता करी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. हिरव्या भोपळ्याची तुम्ही सुकी भाजी किंवा रस्सा भाजी खाल्लीच असेल. आज मी तुम्हाला हिरव्या भोपळ्यापासून कोफ्ता करी कशी तयार करायची हे दाखवणार आहे. लहान मुलांना तर भोपळ्याची भाजी म्हटलं की ते खायला नको म्हणतात. तुम्ही जर अशा प्रकारे हिरव्या भोपळ्याचे कोफ्ते करून त्याची करी तयार करून दिली तर लहान मुलेसुद्धा आवडीने नक्कीच खातील व मोठी माणसेसुद्धा एक दोन चपात्या एक्स्ट्रा नक्कीच खातील. चला तर मग आपण बनवूया आपली आजची ही हिरव्या भोपळ्याची कोफ्ता करीची रेसिपी. इथे मी अर्धा हिरवा भोपळा किसून घेतलेला आहे, थोडासा जाडसर किसायचा आहे. एक इंच आल्याचे तुकडे करून घेतले आहेत, दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, एक कांदा मोठा चिरून घेतला आहे व एक कांदा एकदम बारीक चिरला आहे, दोन टोमॅटो घेतलेले आहेत. अगोदर आपण वाटण करूया. दहा ते बारा काजू आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. आता याच भांड्यामध्ये आपण मोठा चिरलेला कांदा घालायचा आहे, दहा ते बारा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, एक इंच आल्याचे तुकडे हे फिरवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण दोन टोमॅटोची प्युरी करून घेऊया. आता इथे आपण जो भोपळा किसून घेतला होता त्यातील याप्रमाणे हातात घेऊन याला हाताने हळूहळू प्रेस करत यातील पाणी किंवा यातील रस जो आहे तो पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचा आहे. याप्रमाणे यातील लिक्विड पूर्णपणे काढून घेतल्यानंतर कोफ्ते छान होतात, ते फुटत नाहीत. आता इथे हा जो रस निघालेला आहे तो आपण भाजीमध्ये नंतर वापरणार आहोत. आता याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, पाव चमचा हळद पावडर घालायची आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे व याच्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे पावडर घालायची आहे. तीन ते चार चमचे आपल्याला याच्यामध्ये डाळीचं पीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. डाळीच्या पिठामुळे याला छान बाइंडिंग येते व आपले कोफ्ते छान असे बनून तयार होतात. आता इथे मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता याचे आपण कोफ्ते तयार करून घेऊ. याप्रमाणे थोडं थोडं सारण घेऊन याचे याप्रमाणे गोल असे कोफ्ते आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व कोफ्ते तयार करून घेतले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, तर याच्यामध्ये आपण कोफ्ते सोडून घेऊ.
एका वेळी तेलामध्ये आपल्याला पाच ते सहा कोफ्ते सोडून घ्यायचे आहेत व हे आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे असेच फ्राय होऊ द्यायचे आहेत. हे लगेच चमच्याने हलवायचे नाही. आता हे एक साईडने छानपैकी फ्राय झाल्यानंतर आपण याला पलटवून घेऊया. आता हे आलटवून पलटवून आपल्याला छान खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता हे कोफ्ते अजिबात सुटलेले नाहीत, छान असे बनून तयार झाले आहेत. याला रंगही सुरेख आलेला आहे. तर हे कोफ्ते आपले छानपैकी फ्राय झालेले आहेत, आपण काढून घेऊया. आता याचप्रमाणे आपल्याला बाकीचे सर्व कोफ्ते तळून घ्यायचे आहेत. हे कोफ्ते छान असे बनून तयार झाले आहेत. आता कोफ्ते तळलेल्या कढईमधलं तेल मी थोडंसं काढून घेतलेलं आहे. आता या बाकीच्या तेलामध्येच आपण फोडणी करणार आहोत. एक चमचा जिरे घालायचे आहेत व आपण जे कांदा लसूण व आलं याचं वाटण तयार केलं आहे ते घालायचं आहे. आता हा कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता या कांद्याला आता छान लालसर असा रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जी टोमॅटोची प्युरी तयार केली आहे ती घालायची आहे. आता या वाटणाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. इथे मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काही कोरडे मसाले घालूया. पाव चमचा हळद पावडर घालायची आहे. एक ते दीड चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा धने पावडर घालायची आहे. एक चमचा जिरे पावडर घालायची आहे व एक चमचा गरम मसाला पावडर घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला एक ते दोन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. तर हा मसाला मी एक दोन मिनिटे छानपैकी परतवून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला फ्रेश क्रीम घालायची आहे किंवा आपण जे दूध उकळवलेलं असतं त्याच्यावरची साय आपल्याला एक ते दोन चमचे या मसाल्यामध्ये घालायची आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा मसाला आपण एक दोन मिनिटे छानपैकी परतवून घेतला आहे. याला तेलही सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जी काजूची पावडर केलेली होती ती घालून घेऊ.
हा मसाला आता छानपैकी एक दोन मिनिटे परतवून झालेला आहे. आता आपण जे भोपळ्याचं पाणी ठेवलेलं होतं किंवा भोपळ्याचा जो रस निघालेला आहे तो याच्यामध्ये घालूया. आता याच्यामध्ये आपल्याला आणखी थोडंसं पाणी घालायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही घट्ट किंवा पातळसर कशी आवडते त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकता. याच्यामध्ये मी आणखी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मिक्स करून याला एक छानपैकी उकळी येऊ द्यायची आहे. मी आणखी थोडंसं पाणी घातलेलं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर ही ग्रेव्ही छानपैकी उकळलेली आहे. आता याच्यामध्ये आपण जे कोफ्ते तयार केलेले आहेत ते घालूया. कोफ्ते घातल्यानंतर ही ग्रेव्ही आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे छानपैकी शिजवून घ्यायची आहे. कोफ्ते घातल्यानंतर हे आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता या ग्रेव्हीला छानपैकी उकळी आलेली आहे. ही कोफ्ता करी तुम्ही भाकरी, चपाती, भात कशासोबतही खाऊ शकता. या भाजीला कलरही खूप सुरेख आला आहे व याचा सुगंधही खूप छान येत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा कसुरी मेथी याप्रमाणे क्रश करून घालायची आहे. तर अशा प्रकारे आपली ही भोपळ्याची कोफ्ता करी बनवून तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही भोपळ्याच्या कोफ्ता करीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.